New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि दोन वर्षात तिबल इंजिन सरकारच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने विकास कामं केली असून सर्वसामान्यांना न्याय दिला आहे. आजची मातृशक्तीची उपस्थिती पाहता धैर्यशील माने यांचा विजय म्हणजे मोदींचा विजय आहे, असा विश्वास सिने अभिनेते माजी खासदार गोविंदा यांनी इचलकरंजी येथे बोलताना व्यक्त केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ताराराणी पक्ष आघाडीच्या वतीने आयोजित महिला मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार प्रकाश आवाडे होते. अध्यक्षीय भाषणात आमदार प्रकाश आवाडे यांनी आपकी बार चारशे पार जायचे असून धैर्यशील माने यांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत मिळणार आहे. इचलकरंजीत महिला बचत गटाच्या माध्यमातून लखपती दिदींची संख्या लक्षणीय आहे. विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून आणि महिला सक्षमीकरणातून त्यांना उद्योजिका बनवले आहे. आता गारमेंट सिटीवरून इचलकरंजीत थेट साडी उत्पादन आणि कापडापासून बाहुल्या तयार करण्याचा उद्योग सुरू करण्याचा मानस आहे. या माध्यमातून महिलांना कोट्यवधींचे अर्थसहाय्य उपलब्ध करून त्यांना आर्थिक बळ दिले जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी शहरातील जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नासह सर्वच प्रश्न प्रलंबित आहेत, ते सोडवायचे आहेत. त्यासाठी धैर्यशील माने यांना मत देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून मतदारसंघात विकासाची गंगा आणूया. त्यासाठी सर्वांनी न चुकता मतदान करून पाठबळ द्यावे, असे आवाहनही त्यांनी केलं. शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे यांनी केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेताना मोदींच्या स्वप्नातील भारत साकारण्यासाठी धैर्यशील माने यांना दिल्लीला पाठवूया. आज इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेली मातृशक्ती पाहता माने यांचा विजय निश्चित आहे, असे त्यांनी सांगितलं. स्वागत महिला आघाडीच्या कोऑर्डिनेटर मौसमी आवाडे यांनी तर प्रास्ताविक ताराराणी पक्ष इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश तत्वाणी यांनी केलं आहे. या प्रसंगी महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ उर्मिला गायकवाड, माजी नगराध्यक्षा सौ किशोरी आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे, अहमद मुजावर आदींची भाषणे झाली. सूत्रसंचालन अंजली बावणे यांनी केलं तर आभार महिला आघाडीच्या कार्याध्यक्षा नजमा शेख यांनी व्यक्त केले. याप्रसंगी सपना भिसे, सीमा कामथे, मेघा माने, मंगल सुर्वे, अर्चना कुडचे, प्रकाश मोरे, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, प्रकाश पाटील, श्रीरंग खवरे, सतीश मुळीक, राजू बोंद्रे, नितीश पवार आदींसह विधानसभा मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.